एक लक्षात ठेवा, कुठचीही गोष्ट एका दिवसात होत नाही. कुठचेही विजन्स म्हणजे आपले बारा आपले फ्लायओव्हर जे आहेत, पाच फ्लायओव्हर, आपले रस्ते हे जे आप्पांनी जे मंजूर केलेले आहेत ते काय एकाच दिवसात नाही केलेले आहेत. त्यांचा पत्रव्यवहार दोन हजार बारापासून, चौदापासून, सतरापासून हे सगळे पत्रव्यवहार आहेत आमच्याकडे. आम्ही तुम्हाला पाहिजे तर त्याची कॉपी देतो.
गद्दार होते ते गेले. आम्ही काय काम केलंय हे नागरिक बोलतील ना. आम्ही म्हणजे ज्या वेळेला नगरसेवक झालो, महानगरपालिकेत नगरसेवक झालो, विधानसभा झाली, त्याच्या आधी खासदारकीचं इलेक्शन झालं, प्लस आहेत ना, दुसरं काय पाहिजे?
चा अपमान होतो, आम्हाला असं बोललं जातं. मग एवढी वर्ष त्या गादीवर आपाच्या बाजूला तूच लोळत होतास ना, मग कसल्या तक्रारी करतो? तू का नाही विकास केला?
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आपण प्रभाग क्रमांक सात या ठिकाणी उपस्थित आहे. जोरदार प्रचार सर्व पक्षांचा आपण बघायला भेटतो. ज्या प्रकारे येत्या पंधरा तारखेला सर्व बंधू भगिनीला मत करायला बाहेर पडायचं आहे, कशा प्रकारे त्यांना मत करणार, कुठला पक्ष त्यांचा आवडता आहे, या सर्व गोष्टी आपण बघण्यासारखं असेल. पण सध्या आपल्याबरोबर स्थानिक बहुजन विकास आघाडी पक्षे चौघे उमेदवार या ठिकाणी आहे. ते प्रचार करताय, घरोघरी डोर टू डोर जात आहे आणि त्यांना आपला विजन ते सांगताय. विजन काय असणार आहे, ज्या प्रकारे पस्तीस वर्षात त्यांनी अनेक काम केले आहे त्या आधारे त्यांना मत करायचं असे ते लोकांना सांगताय. पण नक्कीच ते काम होणार का ते सुद्धा बघण्यासारखं असेल. ज्या प्रकारे एक वर्षात भारतीय जनता पार्टीचं राज्य आलेलं आहे, त्यांनी चांगले चांगले उपक्रम आणि योजना आणणारे, त्यासाठी फक्त ते कागदपत्री मर्यादित असणारे का ज्या प्रकारे ते विकास काम नक्कीच होणार आहे, त्या सर्व गोष्टीचा आपण विचारायसाठी आता उमेदवार इकडे उपस्थित आहे. सध्या आपल्या बरोबर निषादजी चोरगे आहे, कारण की इकडचे पहिल्यांदा युवा नेतृत्व त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि सर्वात जास्त जबाबदारी पण त्यांच्या कांद्यावरती आहे. नि-, निषादजी काय म्हणणार, ज्या प्रकारे आपण डोर टू डोर अति मोठ्या प्रमाणात प्रचार करताय, हितेंद्र ठाकूरचा विजनला घेऊन जाऊ, कशा प्रकारे तुम्हाला प्रतिसाद भेटतोय?
बघा, पहिले तर मी आपले लोकनेते हितेंद्रजी ठाकूर यांचे आभार मानतो की ज्यांनी मला एका कार्यकर्त्याला संधी दिली, उमेदवारी दिली. माननीय लोकनेते हितेंद्रजी ठाकूर यांचं विजन एकच आहे की वसई तालुक्याचा आणि पालघर जिल्ह्याचा विकास. त्याच्या माध्यमातून त्यांनी नव्वदपासून जी कामं केलेली आहेत, म्हणजे पस्तीस वर्षामध्ये जी जी त्यांनी कामं केलेली आहेत ती लोकांना माहिती आहेत. सर्व पाण्यापासूनचे म्हणजे आज माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा एकोणीसशे नव्वद साली फक्त सहा एम एल डी पाणी होतं वसई तालुक्याला आणि आज आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेला चारशे तीस एम एल डी पाणी येते. याचा अर्थ किती पटीने आपल्याकडे पाणी येत चाललं आणि आपलं देहरजी प्रकल्प ते आपल्या स्वतःच्या मालकीचा प्रकल्प होणार आहे. अशा बऱ्याच गोष्टी, पाण्याचे विजन, मोठ्या प्रमाणात रस्ते, ब्रिज आणि मेट्रोचं. तर आता माझ्या माहितीप्रमाणे मेट्रोचं जे उदाहरण लोक देतात, दोन हजार सात साली जेव्हाची मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख, त्यांनी मेट्रो मंजूर केलेली आहे. म्हणजे जेव्हा आता जे मला असं वाटते नऊ तारखेला आपले माननीय लो मुख्यमंत्री येणार आहेत आपल्याकडे, बऱ्याच घोषणा करतील ते.
बऱ्याच घोषणा करतील, घोषणांचा पाऊस होईल, पण तरी पण त्याच्या अगोदर मी एकच सांगतो तुम्हाला, जी आपली मेट्रोची जी लाईन आहे, मेट्रो भाईंदरपासून जी आपल्याकडे येणार आहे, ही दोन हजार सातला चालू झालेली. आपला भाईंदरचा याचा ब्रिज ब्रिज पहिले पण दोन हजार सातला शंभर कोटी मंजूर केलेले विलासराव देशमुखांनी, आणि त्याच्यानंतर आज वाढत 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 दोन हजार बावीसमध्ये जवळजवळ बाराशे का तेराशे कोटीचा तो ब्रिज झालेला आहे. दोन हजार कोटीच्या आसपास जवळजवळ तो ब्रिज, म्हणजे त्याच्यावरनंच मेट्रो सँक्शन केलेली आहे. म्हणजे एक एक लक्षात ठेवा, कुठचीही गोष्ट एका दिवसात होत नाही. कुठचेही विजन्स म्हणजे आपले बारा फ्लाय आपले फ्लायओव्हर जे आहेत, पाच फ्लायओव्हर, आपले रस्ते, हे जे आप्पांनी जे मंजूर केलेले आहेत ते काय एकाच दिवसात नाही केलेले आहेत. त्यांचा पत्रव्यवहार दोन हजार बारापासून, चौदापासून, सतरापासून हे सगळे पत्रव्यवहार आहेत आमच्याकडे. आम्ही तुम्हाला पाहिजे त्याची कॉपी देतो. म्हणजे हे आज जे भारतीय जनता पार्टीचे आमदार वगैरे जे काही बोलतात त्यांना हेच माहीत नाही की की त्याचा पत्रव्यवहार आप्पांनी कधीपासून केलेला आहे.
तुम्हाला थांबवतो मी. ज्या प्रकारे तुम्ही म्हटलंय की ज्या प्रकारे मेट्रो तेरा येणार आहे, रिंग रोड होणार आहे, पण त्यासाठी जे अनधिकृत घर आहे, बिल्डिंग, ते तर तोडायला लागतील, ते काय वरतून तर बांधणार आहे, तर त्यांचं नियोजन अगोदर केलं आहे का सर्व?
म्हणजे एक लक्षात ठेवा, अनधिकृत बांधकाम आमचं तर एकच राहील, जे पण आहेत त्यांचा पुनर्विकास पुनर्निर्माण करून त्यांना त्यांना शिफ्ट करून तरच त्यांचं घर तोडायला पाहिजे, नाहीतर तोडायला पाहिजे. आणि तुम्हाला एकेचाळीस बिल्डिंगचा विषय माहिती आहे, गेल्या वेळेस जेव्हा लोक विधानसभेच्या अगोदर एकेचाळीस बिल्डिंगचा विषय होता तेव्हा लोकांनी कमिटमेंट केली की तुटणार नाही, तुटणार नाही, एक एक वीट घालून देणार नाही. काय झालं, लोकांना घरातनं काढून त्यांच्या बिल्डिंग तोडला. हे पस्तीस वर्षात पहिल्यांदाच झालं ना, जेव्हा सरकार बदलले एक वर्षात तेव्हाही झालं गोष्ट. ही लोकांना पण माहिती आहे आणि लोकांना माहिती आहे. आज पस्तीस वर्षात लोकांना बघा, आपल्या याच्यामध्ये स्लम डेव्हलपमेंट आणि आपल्या फुलपाडा प्रभाग क्रमांक सातमध्ये खूप स्लम आहेत, रिझर्वेशन्समध्ये आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. पण एवढ्या वर्षात असं कधीच झालं नव्हतं की ज्याच्यावर हातोडा गेलेला. पण आज लोकांना पण माहिती आहे की यांनी एक वर्षात येऊन किती लोकांच्या बिल्डिंगवर कारवाई केली आणि अतिशय खालच्या दर्जाचं राजकारण करतात. त्याच्यामुळे ठीक आहे, आमचं एकच विजन राहील, सगळ्यांना एकत्र घेऊन जाऊ. क्लस्टर डेव्हलपमेंटचा जो विषय आहे, मला असं वाटतं मुख्यमंत्री घोषणा पण करतील, पण आपण एस आर एचं जे आहे प्रोजेक्ट, म्हणजे आपल्या लोकल याच्यामध्ये जे प्रोजेक्ट आहे, आपण दोन हजार वीस सालीच आपल्या महानगरपालिकेतनं त्याचा ठराव मंजूर केलेला होता की आपल्या इकडे ती क्लस्टर डेव्हलपमेंट झाली पाहिजे. हे आपण जेव्हा महानगरपालिका अस्तित्वात होती, आपल्या इकडे होती, त्यानंतर दोन हजार वीस नंतर तर इलेक्शन झालेलं नाही. त्याच्या अगोदर माननीय आपले सभापती जे मला वाटतं सभापतींच्या कार्यकाळातच झालेली आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आपण ऑलरेडी करून गेल्या, एका दिवसात कुठचीच गोष्ट होत नाही. जी पण आहे आपली जी लोकसंख्या वाढील जी गोष्ट आहे की लोकसंख्या एवढी झपाट्याने वाढते, त्यासाठी पाणी, रस्ते, गटर या सगळ्या गोष्टी आहेत, त्याचं नियोजन करणं हे महत्त्वाचं असते की आपल्या एका दिवसात काहीच गोष्ट होत नाही, तुम्ही सगळा फॉलोअप घ्यावा लागतो. आमच्याकडे पत्रव्यवहार आहे, दोन हजार सात पासूनचे सगळे पत्रव्यवहार आहेत आणि हे आम्ही लवकरात लवकर मीडियाच्या तुमच्याच माध्यमातून आम्ही लोकांसमोर जाऊ. आमच्या जाहीरनाम्यामध्ये पण त्या सगळ्या गोष्टी असतील आणि लोक बघतील, लोकांना समजेल की बाबा कधी काय झालं. नुसतं नारळ फोडून काय होत नाही. तुम्ही समजलं ना, आजच्या तारखेला नारळ महाग झाला, कारण की काय जिकडे भेटेल तिकडे खड्ड्याचे नारळ फोडले जातात, टिके लावले जातात. आज तुम्ही एक एका गोष्टीत सांगतो मी तुम्हाला की आज एवढ्या वर्षापर्यंत जेव्हा होतं बहुजन विकास आघाडीची सत्ता होती तेव्हा कधी गणपती बाप्पा आपल्या खड्ड्यातनं गेले का? कधीच गेले नाही. मॅरेथॉन होती तेव्हा रस्ते बनवले, गणपतीच्या अगोदर रस्ते बनवले गेले. आज तुम्ही गेल्या वेळेस बघितलं असेल की नवरात्र खड्ड्यात गेली, गणपती खड्ड्यात गेले. आम्ही मोर्चा काढला, शेवटी मोर्चा काढावा लागला, मोर्चा काढून हजारोंचा मोर्चा निघाला, तरी पण आम्हाला कमिटमेंट केलं आणि तरी रस्ते नाही बनवले. जुनं टेंडर नवीन टेंडर हे बघा, त्या गोष्टीत आम्हाला काय जायचं नाही. आम्हाला फक्त लोकांचं काम करायचं आहे. आणि बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते लोकांच्या संपर्कात असतात आणि लोकांच्या सानिध्यात असतात. त्यांनी जी केलेली कामं आहेत, करोना काळ असेल की कुठचेही काळ असेल, म्हणजे जे पण असो, आतापर्यंत लोकांना एकच गोष्ट माहिती आहे की सत्ता बहुजन विकास आघाडीची आहे. पण कोणाला एवढं माहीत नाही की पाच वर्षापर्यंत अठ्ठावीस जून दोन हजार वीस साली महानगरपालिका संपलेली आहे. त्याच्यापर्यंत आज जवळजवळ पाच वर्ष पूर्ण होऊन जवळजवळ साडेपाच वर्ष जवळजवळ झालेली आहेत. म्हणजे साडेपाच वर्षांनी आपल्या महानगरपालिकेचे इलेक्शन होते. पण लोकांना काय वाटते की नाही, बहुजन विकास आघाडीचेच कार्यकर्ते. मग त्याच्यामध्ये चांगली कामं झाली तरी बहुजन विकास आघाडी असते आणि वाईट कामं झाली तरी बहुजन विकास आघाडी. आणि लोकांना ब्लेम करणं काम असते, ते त्यांना करून दे. आम्ही लोकांच्या संपर्कात आहोत, लोकांच्या सानिध्यात आहोत आणि आम्ही तेच करू आणि लोक त्यांना दाखवतील पं-, पंधरा तारखेला.
काय म्हणा सभापतीजी, ज्या प्रकारे आपण माजी सभापती होते आणि आपल्याला सात नंबर मधून आता उमेदवारी देण्यात आली, आपल्यावरती पण मोठी जबाबदारी आहे, पण समोरचा विरोधक म्हणजे ते पण सभापती होते आणि आपलेच पक्षाचे होते, कशा प्रकारे लढा देणार?
सर्व सर्वप्रथम मी लोकनेते आप्पांचं मी मनापासून आभार मानतो की मी चार वेळा नगरसेवक, आता पाचव्यांदा मला उभा केला आहे, परत मी स्टँडिंग सभापती होतो. आज आम्ही डोर टू डोर फिरतोय, निषाद चोरगेला आम्ही चौ चारही नगरसेवक फिरतोय. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, आशीर्वाद देतात त्या ठिकाणी. निषाद चोरगेने सगळा आढावा सांगितलेला आहे. मग त्या ठिकाणी बांधकाम असू दे, आरोग्य असू दे, पाणी असू दे, महिलांसाठी महिलांसाठी रोजगार असू दे, घनकचरा असू दे, बस सेवा असू दे, या पस्तीस वर्षात कोणी केलं आहे याचं उत्तर लोकच देतील. आम्ही दारात जातो त्या लोक बोलतात ना, कामं सगळी बहुजन विकास आघाडी केलेली आहे. आज जे नगरसेवक उभे राहिले ते कुठल्या पक्षात होते? जसा निषाद चौधरीने आढावा दिला तसंच ते आढावा देणार आहेत ना. ती कामं कोणी केली? आपणच केली ना. त्यांना लाज वाटायला पाहिजे.
तर ते तुमच्यावरती आरोप सुद्धा लावण्यात येतो, ज्या प्रकारे प्रशांत राऊत आपल्या परिसरात काम करायचे आणि त्यामुळे नाराज होऊन काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. प्रशांत राऊतनी फक्त स्वतःचा बघितला, कार्यकर्त्यांचं कधी बघितलं, त्यावरती काय म्हणाल?
गद्दार होते ते गेले. आम्ही काय काम केलंय हे नागरिक बोलतील ना. आम्ही म्हणजे ज्यावेळेला नगरसेवक झालो, महानगरपालिकेत नगरसेवक झालो, विधानसभा झाली, त्याच्या आधी खासदारकीचं इलेक्शन झालं, प्लस आहेत ना, दुसरं काय पाहिजे? म्हणजे नागरिकांचे आशीर्वाद आहे. जे कोण आमच्यावर आरोप करतात, तुम्ही बघता पाच वर्ष मीच टार्गेट आहे का? तर मी तिकडे चांगलं काम करतो, मला टार्गेट पूर्ण बनवलेले आहेत, माझ्यावरती खोटेच केसेस केल्या, माझ्या घरावरती केसेस केल्या. हे कोण करत होतं हे कळायला लागलं तुम्हाला ना. आता आत्ता जे करणारे लोक आहेत तेच माझ्या मागे लागले. मला त्याचं काय करायचं नाही, मला विकास करायचा आहे.
आप
आमच्या विभागामध्ये म्हणजे जो आम्ही आता फुलपाडा विभाग सात क्रमांक सात प्रभागाचा हा जो प्रभाग आहे, आमचे ज्येष्ठ नेते विलास चोरगे आहेत, आमचे बंधू आहेत सगळे, सगळे सगळे ज्येष्ठ आहेत आणि आमचे कार्यकर्ते महिला मंडळ ह्यांच्या जोडीला राहून आम्ही चारही नगरसेवक आम्ही एक छोटेसे कार्यकर्त्याप्रमाणे पहिल्यापासून आपण आम्हाला शिकवलेलं आहे. जरी नगरसेवक सभापती असलो, छोट्याशा कार्यकर्त्याप्रमाणे घरं आम्ही हाफ चड्डीवरती जातो, तुम्ही बघितले असेल आम्हाला. पाऊस आला का पावसात उतरणं, लोकांना सेवा, कोरोना काळामध्ये किती सेवा केली. आज आपल्या आप्पाने देवासारखी, देव माणूस आहे, देवासारखी आज लोकांपर्यंत पूर्ण जिल्ह्यात, तालुक्याचाच नाही पकडलं, जिल्ह्यामध्ये कोरोना काळामध्ये जे जे लागलं ते ते आपल्या कार्यकर्त्या महिला मंडळा थ्रू आपण केलेलं आहे. ह्या लोकांनी काय केलं?
पुढे विजन म्हणजे काय? आता नवीन विजन काय? लोकांचं ते अनधिकृत घर आहे त्याच्यासाठी आपण काय योजना करणार?
विजन जे आहे आप्पांनी, आम्ही मला वाटतं दोन हजार अठरा वीसच्या दरम्यान ते विजन आपण तयार, आपला क्षितिजदादा, आपले युवा आमदार क्षितिजदादांनी विजन त्यावेळेला महापालिकेतून पैसे भरलेले आहेत आपण, आणि जी योजना आपण तिकडे आणणार आहे ती योजना लवकरात लवकर येणार आहे. आता बघ बघ बघता तुम्ही त्या ठिकाणी सी वन सी टूच्या नाव नोटीस लावल्या आहे यांच्या राज्यात. लोकांना एक प्रकारचं घाबर घाबरवलं त्या ठिकाणी, तुम्ही रिपेअरिंग करा ना तर तोडणार. बघितलं ना काही बिल्डिंग तोडल्या सुद्धा. मग जे अधिकारी पाच साडेपाच वर्षापूर्वी होते लॉकडाऊनमध्ये, मग त्या ठिकाणी मंत्रालयामधून आलेले अधिकारी आता तुम्ही बघता त्या अधिकाऱ्यांनी काय कारवाई केली, लोकांची घरं तोडली. मगाशी बघितलं एक्केचाळीस बिल्डिंगचं बोलले ते, हे तुमच्या डोळ्यासमोर आहे. काय आज लोक घर बाहेर घराच्या बाहेर आहेत, त्यांचे आशीर्वाद काय आहेत? आज त्यांना ते आशीर्वाद लागणार आहेत का? आज एक वर्ष झालं हे दोन्ही आमदार, तिन्ही आमदार काय काम करतात? आम्ही काम केलेलं त्याचाच नारळ फोडतात. मगाशी निषाद चोरगे आमचे उमेदवार बोलले, आम्ही कामं काढलेली होती तीच कामाचा नारळ फोडतात ते. आज त्याने आमदार फंडातून कामं स्वतःच्या काढली, ती कामं किती आहेत ती बघा, म्हणजे ती फुगवलेली कामं आहेत. पाच लाखाचं काम आहे ते दीड दोन लाखाचं काम आहे फक्त. म्हणजे तो पण फंड मला वाटतं इलेक्शन फंड गोळा केलेला दिसतो आणि बरोबर इलेक्शनच्या वेळेला तो त्या ठिकाणी कामं काढलेली आहेत. आज
काय म्हणतो, ज्या प्रकारे आता उमेदवारांनी सांगितलं का फंड जे पण आलेलं आहे त्या प्रकारे ते फुगवलेला फंड आहे, पण ज्या प्रकारे त्यांचं एक योजना आहे, आम्ही जेव्हा विरोधकांना विचारलं त्यांनी सांगितलं का उमे- जे आमचे मुख्यमंत्री आल्यानंतर एक घोषणा होणार आहे आणि घोषणानंतर जे पण अनधिकृत घर आहे ते अधिकृत होणार आहे, त्यांना ओसी भेटणार आहे, त्या सर्व गोष्टी त्यांना जे सात ते होती ते सर्व लिगली होणार आहे, त्यावरती काय म्हणाल?
हे होणार ते होणार, असं करणार तसं करणार, या शाब्दिक कोट्या करण्यामध्ये हे सरकार पटायत आहे. यांच्याने महाराष्ट्र मराठीतली म्हणे भुजला पापड मोडणार नाही. कारण की फक्त घोषणा करणं, जुन्या ज्यांची कामं, जसं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर शिंदे झाले, ही जशी लाईन लागली तशी इथे तेच आहे. येणार, घोषणा करणार आणि निघून जाणार. पण प्रत्यक्षात जर पाहिलं दृश्य जसं आहे तसं ते दिसलं पाहिजे लोकांना. ते दिसतंय फक्त बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून सगळं सांगितलेलं आहे. आता त्यांना येऊन उद्घाटनाच्या काहीच त्यांच्याकडे शिल्लक नसल्यामुळे त्यांना आता मंत्री, संत्री, खासदार, आमदार का बोलवावे लागतात? सव्वा वर्षामध्ये सव्वा रुपयाचं तरी चांगलं काम दाखवलं का तिन्ही आमदारांनी? आम्ही नवीन आहोत, आम्ही नवीन आहोत, तर तू जुनी होणार कधी आणि कामं करणार कधी? आणि जी काय कामं करतात ते पाच पटीने तुम्ही वाढवून सांगता लोकांना.
जर खऱ्या अर्थाने तुम्हाला जर खऱ्या अर्थाने तुम्हाला विकासाची कास असती, विकासाचं ध्येय असतं, विकासाची तुमच्याकडे टीम असती, तर तुम्हाला हे उत्तर वारंवार देता आलं नाही. साधी गोष्ट घेतो, तू राहतो कुठे? फुलपाड्याला. गांधी चौक ते पिंपळाचा वृक्ष, या लोकांनी काय केलंय सँक्शन? तिथे आरसीसीचा रस्ता बांधणार. आता तो कधी बांधणार? त्यांना आम्ही सांगितलं तो तात्पुरता दुरुस्त तरी केला का? सत्ता तुमची आहे, महानगरपालिकेमध्ये सत्ता तुमची, राज्यामध्ये सत्ता तुमची, मग तो तेवढसा पाव किलोमीटरचा तुम्हाला रोड आज पावसाळा संपून दुसरा पावसाळा येईल, करता आला नाही, मग तुम्ही करणार काय? जसं मगाशी निषाद आणि हा म्हटलं, फक्त श्रीफळ वाढवणे, तिकडे जाऊन उभं राहणे, कोण काम करत असेल तिकडे जाऊन फोटो काढणे आणि ते रोज अपलोड करणे, हेच धंदा हा यांचा राहिलेला आहे. प्रत्यक्षात कामाच्या नावाने नन्नाचा पाडा आहे.
सर्वात मोठी गोष्ट आहे का ज्या प्रभागात आता तुम्ही लोकांसाठी प्रचार करता, आपण माजी नगरसेवक होते, ते विरोधक पक्ष म्हणजे चौघे उमेदवार आपलेच पक्षाच्या अगोदर होते, माजी नगरसेवक होते आणि ते आता तुमच्या पक्षात गेलेले, म्हणजे त्या पक्षात गेलेले आज प्रचार करतात तुमच्या विरोधात, तर त्यांना काय सांगणार?
अहो, यांच्यामुळेच तर आमदार काय करू शकला नाही. यांनी असं घेरलं होतं, खोटं नाटं सांगणं, आपली पोटं भरून घेणं, आपल्या प्रॉपर्ट्या वाढवणं, आपल्या बैलगाड्या वाढवणं, घोड्या वाढवणं, हा धंदा केला. आणि हा जेव्हा उजेडात यायला लागला तेव्हा त्यांना पळताभुई थोडी झाली. मग काहीतरी कारण सांगितलं, आमचा अपमान होतो, आम्हाला असं बोललं जातं. मग एवढी वर्ष त्या गादीवर आपाच्या बाजूला तूच लोळत होतास ना, मग कसल्या तक्रारी करतो? तू का नाही विकास केला? तुझ्याकडे दिलं होतं स्टँडिंग कमिटी, का तुला महापौर पदासाठीच वेट करणार होता तू?
आता देशातली मोठी पार्टी आहे त्यांच्याजवळ, ते विकास मोठ्या प्रमाणात करणार आहे.
फक्त त्यांना सांगा तुम्ही पुढच्या वेळेला तिकीट मिळून दाखवा, बस विकास जाऊ द्या. इथे यूज अँड थ्रो वाली पार्टी आहे. काल परवा गेलेल्या सगळे जण तिकीट मिळणार, आता मिळतात का तिकीट? एकमेकांची डोकी फोडतात. हा पक्ष जो आहे किंवा ही जी लिडरशिप जी करतात ती फक्त साम दाम दंडभेद, ऐकलं नाही ते ईडी लाव, बीडी लाव, काडी लाव, यांना टाळून ठेव, त्यांना टाळून ठेव, त्यांना, आणि अशा प्रकारे ऐंशी नगरसेवक त्यांनी बिनविरोध केले. हा त्यांचा पायंडा आहे. आहे कुठे घटना दिसते तुम्हाला? निवडणूक आयुक्त जिवंत आहे? बिनविरोधचा अर्थ काय झाला? मग नोटा कशासाठी तुम्ही केला? नोटाला शेवटी त्याला नोटाला मत देता येते ना, म्हणजे मतदान न करताना कसे काय अपक्ष उमेदवार आणि निवडून आले? नाही, कुठेही घरबंद राहिलेलं नाही. हम करे सुद्धा कायदा चाललेला आहे आणि भिवणं, लोकांना घाबरवणं या माध्यमातून त्यांचं हे राजकारण सुरू आहे. हे घाणेरडं आहे, आज न उद्या संपेल. काँग्रेसने सत्याहत्तर वर्ष राज्य केलं, त्या सत्याहत्तर महिन्यात हे तर संपतील, कारण की लोकांच्या लक्षात यायला लागलंय. पण काही अंधभक्त आहेत ते आजही आहेत, ते उद्या असतील थोडेफार, पण असे असे त्यांनाही कळेल की आम्ही अंधभक्त झालो होतो, ही चुकी आहे आणि चुकी होईल त्या वेळ गेलेली असेल. म्हणून मी सर्व मतदारांना सावध करतो, यांच्या भूलथापाला बळी पडू नका. त्याचं एकच उदाहरण देतो. याच वर्षातला पहिला महिना जानेवारी, दीड हजार रुपये टाकणार बघा चौदा तारखेला महिलांना, माझी लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण आले, बरोबर आले न?
आले आले त्यांचे.
मग तो विकत घेणं हा लोकशाहीतला मार्ग आहे का? मग केंद्र शासन याच्यावर लक्ष देणार नाही का? आणि त्याचबरोबर शेवटचा असा त्याला उत्तर की हे जे दीड हजार रुपये देतात, त्याच वेळेला एकशे अकरा रुपये गॅस सिलेंडर वाढवतात. या हाताने दिला, या हाताने काढून घेतलं. तर मला भगिनींना सावध करायचं आहे, या खोट्या प्रचाराला बळी पडू नका.
खोट्या प्रचाराला बळी पडू नका. थेट बहुजन विकास आघाडीचे सर्व लोकांनी सांगितलेलं आहे. ज्या प्रकारे आता भारतीय जनता पार्टी ग्राउंड लेवलवरती प्रचार करत आहे, त्याचा जिता जागता उदाहरण आपण पाहिलंच असेल. ज्या प्रकारे दीड वर्षात सत्ता परिवर्तन झालं, तर पहिला उदाहरण म्हणजे एक्केचाळीस बिल्डिंग, त्यानंतर रमाबाई, त्यानंतर रोड रस्त्याची अवस्था आपण पाहत आहे. ज्या प्रकारे बहुजन विकास आघाडी होती, त्यांनी काही नाही केलं तरी पण रस्त्याच्या पॅचवर्क ते करायचे, प्रत्येक सण ते लोकांचा बघायचा, जाती धर्म कधी व्हायचा नाही. पण आता सर्व गोष्ट आपल्या समोर येतोय. ज्या प्रकारे लोकांचं मत बदललेलं आहे, आता बहुजन विकास आघाडी येण्याची काळाची गरज आहे. ज्या प्रकारे बहुजन विकास आघाडी पस्तीस वर्षात काही नाही केलं तर कशा प्रकारे आपल्या घरात पाणी आला, कशा प्रकारे आपले रोड रस्ते झाले, या सर्व गो- बघण्यासारखं गोष्ट आहे. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनल मार्फत आम्ही नक्कीच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. येत्या निवडणूकमध्ये पंधरा दिव पंधरा तारखेला कशा प्रकारे मतदार भगिनी अ, कोणाला मत करतील हे सुद्धा बघण्यासारखं असेल. नमस्कार.